कुठं गेल्या, कुठं गेल्या? अरे, कुठं गेल्या, कुठं गेल्या? जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
या ठिकाणी आजचा आपल्या उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि गेले 6 दिवस आपले ओबीसी योद्धा एड. मंगेश ससाणे हे या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. तरी आपण मित्रमंडळी किंवा ग्रुपवर सर्व ओबीसी बंधू भगिनींना एक निमंत्रित करावं, आवाहन करावं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून या उपोषणास पाठिंबा दर्शवा. राज्य सरकार होश में आओ, होश में आके बात करो. राज्य सरकार होश में आओ, होश में आके बात करो. राज्य सरकार होश में आओ, होश में आके बात करो. सगळे सोयरे अधिसूचना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सगळे सोयरे अधिसूचना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सगळे सोयरे अधिसूचना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सगळे सोयरे अधिसूचना.
सारे मिळून समाज बांधवानो, हक्क आरक्षणाचा मागा हो.
समाज बांधवानो, हक्क आरक्षणाचा मागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.
आरक्षण बचाव संविधान बचाव लढा ओबीसींचा उपोषण पुण्याला सुरू आहे आणि या उपोषणासाठी मुंबई कोकणातून कुणबी समाज बांधव या ठिकाणी हजर झालेले आहेत.
ज्योती एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. लड़के लेंगे, लड़के लेंगे. राज्य सरकार होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, राज्य सरकार होश में आओ. लड़के लेंगे, लड़के लेंगे. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती, जय क्रांती, जय क्रांती.
या ठिकाणी एड. मंगेश ससाणे साहेब हे ओबीसी समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात आज उपोषणासाठी बसलेले आहेत. मंगेश ससाणे यांच्याबरोबर गेली 7-8 वर्ष आम्ही जनमोर्चाच्या माध्यमातून काम करतोय आणि त्यांचा जो लढवय्या स्वभाव आम्ही पाहिलेला आहे. ओबीसीची हॅलो, ओबीसींची ज्या ज्या काही न्यायालयीन लढाया असतात त्यामध्ये ते नेहमीच अग्रेसर असतात. आतापर्यंत त्यांनी या ओबीसीसाठी न्यायालयाच्या माध्यमातून बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि त्यांचा आज जे उपोषणासाठी बसलेले आहेत त्या उपोषणासाठी जनमोर्चाचं तर त्यांना
कोकणाच्या वतीनं, तमाम ओबीसीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्योतिबा फुल्यांचा
विजय असो,
सावित्री माईंचा एकच पर्व.
विजय असो.
आणि जनमोर्चाचे जे नेहमी अग्रेसर असणारे एक ॲडव्होकेट घुसखोरी करू पाहत आहेत याच्या विरोधात आणि जी अधिसूचना जी जाहीर केलेली आहे याच्या विरोधात आपले मित्र मंगेश ससाणे इथे उपोषण करतायत, त्याला खास पाठिंबा देण्यासाठी
माननीय उपमुख्यमंत्री तसेच आता मंत्रिमंडळात मंत्री असलेले माननीय छगन भुजबळ यांचे चिरंजीव आमदार पंकजभाऊ भुजबळ उपस्थित झालेले आहेत.
काही पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की स्टेजवर जास्त गर्दी झाली तरी आपले कार्यकर्त्यांनी जे काय आयोजन करतात तर त्यांनी थोडी जागा मोकळी करून द्यावी पाहुण्यांना.
सहावा दिवस आहे. काल थोडीशी
तसेच आरक्षण मागा.
कुठं गेल्या, कुठं गेल्या? अरे कुठं गेल्या, कुठं गेल्या? जातनिहाय जनगणना जातनिहाय जनगणना ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कुठं गेल्या, कुठं गेल्या?
कुठे गेल्या?
अरे कुठं गेल्या, कुठं गेल्या?
कुठे गेल्या?
जिसकी जितनी संख्या भारी
उसकी उतनी हिस्सेदारी.
जिसकी जितनी संख्या भारी
उसकी उतनी भागीदारी.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एक ओबीसी, एक ओबीसी एकच पर्व.
लाख ओबीसी. लाख ओबीसी. ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
चला,
अलीकडच्या काळामध्ये
सेनेच्या वाटेवर आहे असंही बोललं जातं.